मायरे खेळते बाळाला.
या जेवण करायला भाऊ बहिणीनो.
काय जेवायचं इकडं बसून बाळापाशी
डिनर करायला डिनर.
ते आईस्क्रीम खाऊन टाकी आधी.
आईस्क्रीम बाहेर ठेवलं घरी
दोन कोण आणलेलं, अर्धे मला खाऊन खाऊन दिली आणि अर्धे आपल्या आईला ठेवली. आणि मला म्हणलं तुला, मी तिला म्हणलं तुला आवडत नाही का, तर म्हणते नाही आवडत मला.
होय ना.
मला बी निघायचंय आता, पण तुम्हाला सांगते पोरं कामावर नाही तोपर्यंत थांबली. पोरं म्हणले की आम्ही आल्यावर जा. आव्या बी गेलाय कामाला, कुठे करायला गेलाय ना, कुठे करायला. राजू गेला हे छटायला.
कालवण चमचा सकाळ रात्रीच आहे आवाज.
असं मग तुमचं दाजीन राजू घरीच आला होता जेवायचं, जवळच काम आहे.
अरे अरे रे रे
भरलं काय ताटात?
चपातीला भरावं लागलं.
तुमच्या दाजीनं न राजूनं केलं जेवण. आव्या तर चहा बी पिऊन जात नव्हता. अगं अगं तू उलट सगळं ठीक केलं. त्या टोपणात ठेव, टोपणावर टोपणा ठेवलं असतं तर जमलं असतं त्या दिवशी. बळ बळ पिंकीनं मी चहा प्यायला लावलाय त्याला.
मग काय
ते म्हणतो की खाऊन गेल्यावर काम होत नाही. जा मग झोप येते, झोप.
लय मोठा प्रॉब्लेम आहे तो जेवण झाल्यावर झोपी लागते रे.
<laughs> ठीक आहे, वाटाणा बघू ओलीचा. जेव तिला म्हणलं आधी जेव. आणि त्यात काय झालं भावा बहिणींनो, तुम्हाला सांगते सकाळी लय मोठा गोंधळ झाला, पोरगच पडलं.
काय होतंय भावा बहिणीला काय माहिती, शुक्रवार आला की पोरग पडलं, गेल्या शुक्रवारी बी पडलं.
त्याच्या इथं महाग आहे का ना डोक्याला इथं महाग मार लागलाय त्याला. ते ओलीचा हात लावला किती
रडते
लय पडलं वळ लिकरू, दोन दोन धारा त्या डोळ्यातनं निघाल्या आणि चालल्या होत्या. घे की चपाती खा, जेव जेव.
नाही का घ्या आईस्क्रीम खाते पिघळेल म्हणून खाते भावा बहिणी.
चाल
मायराने ठेवलंय मला.
पिघळत
वितळल <laughs> पिघळेल वितळेल. भात खाऊ काय एवढंच घेतलं मला
खाते तो दोघीला थोडं थोडं.
मला गोठा
का ग चांगला भारी झालाय की वाटाणा खा. ते रातचा बी टाक मला ह्यात ओलीचा. तू निमा खा, मी निमा खाते. एकटीला कशाला खायला लावा.
काय रात्रीचं कालवण बरं
बस चांगलं झालं की रातचं बी
आटावलं नाही.
हा अय तोंडा पडा तुझ्या
माझ्या बाबा म्हणते काय आटावते कालवण पुरत दे.
ते दार लावून यायचं.
दार लावले अलीकडे. अगं का ग लेकराच्या तोंडावर पाणी मग गेलं का ना बघ.
इकडे अयो इकडे की चैन लावा इकडे या ग. ती सोड की दिलं अगं दिलं हात सोड की जाते दार लावून
तशीच करते. त्या लावायला लागली का अशी करते म्हणजे मागं दिलं जाम होतं मागं.
हा जा की दार लावती. आता
<laughs> बाहेर लय आगावपणा करते भाऊ.
पप्पाला हाताखालनं काढायला लावते एकदा. जा ना दार लावते. अगं जा की बाहेर.
तिला काय देऊ नका परत. हा आगावपणा करते, बावटपणा करते काय? जा म्हणलं तुला दरवाजा लावून ये, जेवायला येतो माझ्यापाशी. बाथरूमचा दरवाजा.
काहीतरी उद्या करून घेणार ते. ते एकदा आहे का नाही राजाला हाताखालनच काढायला लावते या पोरीला. अशी रेटेल म्हणते का नाही चांगली. तो जवळ बसल्या
<laughs> लेकर करामध्ये जायची
भोगे कसे उडावते.
डोळा मारतोय मला.
तुमचे पोरग खेळते तेवढं आपल्या पोटाला पोट भरून भाकर. एकदा र रडायचा झाला का नाही सूर्य चालू होतो या.
ऊ ऊ ऊ रडत नाही, ऊ ऊ असं करतो.
सकाळी किती रडलं ग पण.
माझा हात पाय थाता कापायला लागलं. आणि बेडवर जर टाकला ना त्याला कडला, तुम्हाला सांगते मला दहा वेळा उठायला लागते झोपल्या.
हम्म.
म्हणून मी माझ्या स्वयंपाकापाशी घेते.
हात धुवून या. तुमच्या ह्या पाणी आहे, हात धुवून या.
पळ हात धुवून आणि बाळाला पण हात लाव. पळ लवकर साबण आणून.
तुमच्याच आहे काळ्या टापात. काळ्या टापात आहे माझ्यापासून तिकडे गेले.
तिकडे या तिकडे तो तिथं त्या काळ्या टाक.
जशी लेकरं खेळकड होतात ना तशी लय सतावते.
हा लय.
मायरा तर इतकी शांत होते ना पोरगी, लय शांत म्हणजे लय शांत होते. माझ्यापेक्षा असं सहसा बारके होते का,
पण आता बाहेर
पण आता इतकी रगील झाली या
दोडका
लय.
हे बी तसंच व्हायचं काय लागला.
पळत तर चिवरे चिवरे चिवरेच पळते. आणि तर आताच मांडीवर टाकला का उठून बसतोय.
एक एक करामतीची लेकरं, दोन्ही दोन करामतीची. चार चौथाच भावा बहिणीनं पूर्ण बी नाही त्याचा चौथा महिना झाला तोवरच उठून बसतय. मांडीव घेतले उठून बसतय. विचारा इकडं काय होय.
मग तसं सकाळ झालं उठून बसायला लागलं पडला.
अहो उठून बस बसायला लागलाय असं पडलाय पालथा, डबल पालथा पडलाय तो. असा होऊन असा पडलाय, असा होऊन असा पडलाय आणि डोक्याला लागला परत पालथा पडला चेंडू सारखा.
हो ना? चेंडू चेंडू उडायला सारखा उडालाय चेंडू ह्यो.
हा
राजू तू दोन वाजता, आम्ही किती वाजता येतोय काय माहिती आता.
भाऊजी ते वेंगी बसता
आताच वाजली एक.
आता येतं.
काल तीन वाजता आलता. काल नव्हता का मला तो परवा दिवशी.
परवा कालचा.
काल काम नव्हतं, ते मालक नव्हता गेला कुठेतरी
हो
झाडाला बघू.
मस्त दिसतो. आणते ना.
हात धुवून यायला लागलं तर किती मी जास्ती लावली. खेळत खेळत बसले तिकडं.
काय लावलंय ग? जिकडं जाईल तिकडंच आहे खेळणं तिचं. वारं लागलं.
बाब्या कसा खेळतोय बघ.
ये जेवाय चल मायरो. मगाशी जेवली
राजाने एक आवाज मारला का ना गपडते, लपते मग लपते.
माझ्या बगलेत आई होती तेव्हा आईच्या बगलेत मी मारायला लागले आईच्या बगलेत बघला पाहिजे मारायच्या आधीच
इकडे इकडं इकडे जेवाय बस, इकडे बस.
जेवते अशी.
पोराचं चिड उचलू इकडे. कानात का बहिरे बिरे झाले का काय?
तिला बोलायचं नाही आता, मुख्यवाले आपलं करायचं, वडत द्यायची जेवायला. चल या.
आपण त्या हातात तंगुसायचं. हा
कपडे तर वज वाटोळ करून टाकते समजा, काय ठेवणार नाही.
गडीतच काय बी दुखतंय.
आता खाता खाता तिची दाढ दुखून बघ. मग अशी तर म्हणायची अगं ह्या दाढत टाकी, अगं म्हणलं तूच फिरवती तोंडातली दाढ.
बाहेर बसून जेवण करायला एक वेगळाच आनंद वाटतो आहे का नाही?
हा
माझी तर असं नाही.
पहिले बसू तर वाटायचं नाही का, आता कसं बसून हे वाटते सारून
करून काढलं बरं वाटतं.
थोडं उकडायला लागली सारून काढते. वाटा वाटाणाच की मग
आता पिंकीचा माझा मस्तपैकी असा बेत आहे,
या सगळेजण जेवाय.
माहेरी पण आहे. तुमचं काय आहे हे पण सांगा.
बाय.